नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ दुपार सगळ्यांना. आणि भाजी काढायचं काम चालू आहे. भाजी काढायला बाया आहेत, एक बाय तिकडं दोन बाय, मी तिसरी, इकडं चौथी,
किती बाया तरी भाजी किती झाली?
तिकडं पाचवी आणि आता सहाव्या. <laughs> सहा बाया आहेत. आणि भाजी काढली आम्ही एकशे तीस पेंडी.
एकतीस पेंडी.
चौतीस चौतीस एकशे पस्तीस
नाही, आम्ही एक वाजता लागलोय आणि ती पण मी आता काढत होतो. आता आल्यात पोरी ही, तर चाललंय असं भाजी काढायला.
एकशे एक एकशे पस्तीस.
काढायचं काम चालू आहे भाजीचं. आपली ह्याची भाजी आहे. पाऊस आला त्यात मधी, त्याच्यामुळे थांबावं लागला अर्धा पाऊण तास. आणि आज काय ऊन नाही, त्याच्यामुळे पोरी पण आल्यात आता.
आता उद्या आम्हाला सुट्टीच आहे.
हा, उद्या सुट्टीच आहे चिऊला आमच्या. तर चाललंय भाजी काढायचं का.
भाजी उकळून करून आज निघन तेवढी फायद्याची.
हा,
आज निघन तेवढी फायद्याची ग.
कस काय
उद्या रविवार, उद्या रविवारचं मार्केट असतं चांगलं. आणि मग सोमवारी काय एवढं मार्केट नसतं, मंगळवारी आहे.
असतं का
पण मंगळवारी एवढी खपणार नाही, कारण का बुधवारी मोठी एकादशी.
बुधवारी का? अहं.
आणि खपन तरी दीडशे पेंडी नाही.
तर असू द्या, चाललंय असं भाजी काढायचं.
सोमवारी सोमवारी जाड आहे.
तिथलं दोन सारं झालेत, आता ही दोन धरलेत, अजून चार सारे चाललेत म्हणायचं. अजून लय राहिली काढायची भाजी हो का.
मला काय लईच वाजते का हात चालवता.
आणि बायकाला म्हणलं पण काय आता ज्याची त्याची ज्याची त्याची कामं चालू आहेत आपापली, त्याच्यामुळं कोण सापडत पण नाही.
चल तर काय नाही, मी त्यांनी आम्ही पण भाजी काढली सगळी.
धुयचं चालू आहे, धुयचं. पाऊस येतोय.
द्यायचं चाललंय, पाऊस येतोय.
आणि कसं आहे, आहे ना, त्याच्यामुळे
भाजी असं धुवून आजी देताना धुवून देते, मग मी इथं आणून वाळत घालते. पाणी तळलं पाहिजे त्याच्यातलं भाजी.
हा, पाणी नितळलं पाहिजे.
हम्म. त्याच्यामुळं
पाय झटकून हे करून उभा करून ठेवायचं.
काय येते
तांदूळचा. हम्म.
आणि आपल्याला पण तांदूळ होतं.
तांदूळचा करू का?
<laughs> मेथीची भाजी करायची का आज?
बर, करूया की.
हम्म.
तांदूळचा.
हा, तिकडं आजी भाजी धुवून देते. आजी काय ग?
भाजी होती बाबड्या.
हा.
पाऊसच बंद व्हाय नाही पण आज बघ की.
का पाऊस येतोय सारखी, आज पाऊस बंद आहे ना.
हम्म. आम्ही पण आज भिजत भिजतच आलो. बॅग ही काय नाहीत भिजल्या, कारण की सगळ्यांच्या वॉटरप्रूफच होत्या.
भिजत भिजतच आला होय तुम्ही?
हम्म. दोन मिनिटं पाऊस आला, पण आम्हाला अक्क ओलं केलं पावसाने.
होय.
हम्म.
हा वडा.
तिथं निघली वाटतं. हम्म.
काढली दोनशे पेंडी तशीच पावसात.
आता इथं ह्या पाण्यात धुतलं तर त्या पाण्यात धुवायची भाजी. चांगली स्वच्छ धुवून घ्यायची, कारण की चिखला असतं ना.
तुलाची
चिखलात धुवून घ्यायची स्वच्छ.
हम्म.
कसं स्वच्छ पाण्यात धुली तर ती टिकते, नाही तर टिकत नाही कसल्या पाण्यात धुली.
हम्म. त्याला घाण अशी राहते ना.
चिखल आहे चिखल.
दोन तीन वेळा धुवायची. भाजी खाली पडली, गट्टा खाली पडला म्हणजेच मोबाईलवर पाक पाणी पडलं.
एकटंच पाहिजे.
दोघं आला तर इथं इतकं पण नाही तारड.
भिजवून द्या त्यातलं दे.
मग काय
आ
नको टाकू ते, त्यात भिजायला.
काय बत्ती काय हो?
भिजायला घालते आता. ह्या पा ह्याच्यातलं पाणी काढून हे करायचं.
आ पावसात नका भिजू.
सर्दी आली आता आम्हाला पण.
तुला कळते का तांदूळाची भाजी कळते का तुला?
काय नाही तर चला, पाऊस येतो या वरून दिसा नाही पण
मी टाकली भाजी.
मम्मी.
अ हो हो काढ.
मोबाईल मध्ये नाही दिसत. जाऊ दे. तांदूळचा काढायची चिवट.
कशी आहे भाजी?
कशाची? मेथीची भाजी.
हा
हा, भाज्या खाल्ल्या पाहिजे अशी आमची मम्मी म्हणते सारखी. आता काय भाज्याच भाज्या होय ना ग? होय, मला सगळ्यात जास्त पालकची भाजी आवडते.
अरे वा.
पालक लय मला आवडते. तांदूळचा पण. काय नाही तर काय म्हणता? बाय.
Bye bye. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून.
हम्म बाय.
आणि या कोणाला भाजी खायची असली तर या घ्यायला घरी.
हो,
कोण असेल जवळ व्हिडिओ बघत असेल तर या घ्यायला त्यांनी.
त्यांना काय तिथं बाजारात मिळतेच की.
आता तुझ्या भाजीसाठी इतक्या लांब त्यांना ये तरी परवडलं पाहिजे की.
नाही एखाद्याला लय आवड असते भाजीची.
होय की, पण इतक्या लांब कवा यायची ती?
हम्म.
आमच्या अस्मिता वहिनींना लय आवडते भाजी.
हम्म.
आईला, अस्मिता वहिनींना.
मामाच्यात गेलं ना पालेभाज्या जास्त असतात आम्हाला. हम्म, पालेभाज्या, फळभाज्या.
त्याच्यामुळे बघ आमचे चेहरे वगैरे कसं आहे.
हम्म. आणि दरवर्षी आम
आठवड्यातून हो पालकाची भाजी असायची, मेथीची भाजी असायची, शापू भाजी असायची, वांग असायचं, बटाटा असायचं, अं, नंतर वाटाण्याची एक भाजी सारखी असायची, गवार असायची, अं, भेंडी काय आईला आवडत नसायची, आई भेंडी काय करत नसायची.
हम्म. अरे वा वा वा,
आणि त्याच्यामुळे आम्हाला पण भेंडी अजिबात आवडत नाही.
तुम्हीच करून खायचा होय का?
हा
काय नाही तर बाय. लय सांगत बसली टाकी लिस्टच.
<laughs> बाय बाय. भिजली सगळी आता, वरून पाऊस बी येतोय, सर्दी आधीच झालेली आहे.
हां, काय नाही तर बाय सगळ्यांना, बाय.